नमस्कार, मी नरसिंग भुरे, पाहतात Aarogyadoot News. आज आपण एक अत्यंत गंभीर आणि जनहिताच्या विषयावर बोलणार आहोत. पाचोरा तालुक्यातील निंभोरी खुर्द आणि निंभोरी बुद्रुक या दोन गावांना जोडणाऱ्या इंद्रायणी नदीवरील पुलांचं बांधकाम चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत झालेले हे काम आता ग्रामस्थासाठी संकटाचं पूल ठरत आहे. आमची आरोग्यदूत न्यूजची टीम स्वतः जागेवर गेली, पुलाचं पाहणी केली आणि ग्रामस्थांचं थेट मुलाखत घेतली. जे काही आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते सर्व गावकऱ्यांनी स्वतः सांगितलेले तथ्य आणि अनुभव. ग्रामस्थाच्या मते पुलांची रचना पूर्णपणे चुकीची पद्धतीने करण्यात आली आहे. पुलाखालील सातही मोऱ्या म्हणजे या नदीच्या प्रवाहाशी विसंगत म्हणजे सुमारे वीस अंश तितक्या कोनात बांधल्या गेल्या आहेत. गावकऱ्यांनी आम्हाला दाखवून सांगितलं की पाणी सरळ न वाहता कोनातून वळतं आणि पाण्याचा दाब थेट पुलाच्या बाजूला पडतो. या दाबामुळे पुलाखाली केटीवेअर निर्माण झाला आहे, म्हणजेच पाण्याचा अडथळा तयार झाला आहे. यामुळे पूल हळूहळू कमकुवत आणि धोकादायक स्थितीकडे जात आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की या चुकीच्या रचनेमुळे पावसाळ्यात पुलाखाली पाणी साचतं आणि नदीचा प्रवाह बदलतो. त्याचा परिणाम म्हणजे गावात पाणी शिरण्याची शक्यता वाढते. एका ग्रामस्थाने सांगितलं, पाणी उलट बाजूने येतंय, जर मोठा पाऊस आला तर गावात पूर येईल. तसंच पुलावरून गावात येण्यासाठी नव्वद अंशांचा तीव्र वळण आहे. मोठी वाहने जसं ट्रॅक्टर किंवा मालवाहतूक गाड्या त्यांना वळण घेणं अशक्य होतं. ग्रामस्थ सांगतात, आमच्या ट्रॅक्टरांना अडचण येते, मागे सरकावून घ्यावं लागतं, अपघाताचा धोका वाढतो. पुलाकडे जाणारा रस्ता सुद्धा तीव्र चढावर आहे. एका बाजूला चढ, दुसऱ्या बाजूला वळण आणि त्यावर रेलिंगही नाही. गावकऱ्यांनी दाखवलेली ही दृश्य खरोखरच धोकादायक होती. जाग्यावर पाहिलं तेव्हा लक्षात आलं की पुलाची दोन्ही बाजूनी म्हणजे संरक्षण भिंतच नाहीये, रेलिंग अपूर्ण आहे आणि काही ठिकाणी ते गायब सुद्धा आहे. गावकऱ्यांनी सांगितलं, रात्री वाहन गेले की काही दिसत नाही, जर काही घसरलं तर थेट नदीत. ग्रामस्थांनी थेट आरोप केला आहे की या सर्व त्रुटीसाठी कंत्राटदार आणि देखरेख करणारे अभियंते दोघंही जबाबदार आहेत. त्यांनी सांगितलं, काम चुकीचं झालं, कोण चुकीचा घेतला आणि कुणी तपासलंच नाही. शासनाचा निधी खर्च झाला पण काम निकृष्ट झालं. हा गावकऱ्यांचा थेट आरोप आहे. ग्रामस्थांनी आमच्या कॅमेऱ्यासमोर मागणी केली, या पुलाची सविस्तर तपासणी करून चुकीच्या कोनात बांधलेला मोऱ्या दुरुस्त कराव्यात, तसेच जबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
एका ज्येष्ठ नागरिकाने सांगितलं, हा पूल आमचा डोकं झालंय, पण प्रशासन कानावर घेत नाही. मित्रांनो, विकासाचे चिन्ह म्हणजे रस्ते आणि पूल, पण जर हे पूलच लोकांच्या जीवाला धोका देणार असतील तर अशा विकासाचा काय उपयोग? निंभोरी खुर्द, निंभोरी बुद्रुक या गावच्या लोकांनी आज आवाज उठवला आहे. चला तर गावकरी काय म्हणाले ते आपण बघूया.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे निंभोरी खुर्द या गावामध्ये आणि ही जी नदी आहे इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणीचा हा पूल आहे. या काही गावकऱ्यांचा काही समस्या होत्या, त्यासाठी त्यांचा फोन आल्याबद्दल मी इथं आलेलो आहे आणि त्यांच्या काय समस्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आज इथं तुम्ही मला बोलवले आहात, काय समस्या तुमची थोडंसं बोलून द्या.
आमच्या समस्या भरपूर हे झाल्या आता या पुलामुळे, कारण पहिले जो पूल होता तो ठेंगणा होता, त्याच्यावरून पाणी निघून जात होतं.
बर बर
आता हा पूल सरळ यायला पाहिजे होता, तो वाकडा त्या घरावर घालून त्याला समोरच्या तिथे बी उतरायला जागा ठेवली नाही, इकडून बी उतरायला जागा ठेवली नाही.
बर बर
बरं, उतरायला जागा मुरमाची करून त्याला बाजूला अं, संरक्षण भीत नाही, भीत नाही.
बर
जे काम चालू आहे आता हल्ली मु- पुलाचं, तर ते बाजून साईड पट्ट्याला मुरुम टाकू राहिले, तिथे करतडे ते मुरुम खरंच राहील का? हा पूल कशासाठी बनला?
बर बर
जे आपल्या संरक्षणासाठी बनला.
बिलकुल बिलकुल बरोबर.
आणि तोच पूल जर आमचा उलटा उराला तर मग काय करणार आहे? हे असं उराला आता प्रतिनिधी काय करू राहिले, आम्ही मारा ब- मारल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखे करा, ही गत्य चालू आहे याच्यात आता.
बर, अजून दुसरी समस्या काय, अजून कोणी बोलणार आहे का?
ती वीस फुटाची भीत तिकडे घेतलेली ती मध्ये,
या इकडे बोला ना, बोला ना,
ती वीस फुटाची मधली भीत घेतलेली, ती मध्ये आईनधारीमध्ये घेतलेली, आईनधारीमध्ये घेतली, ती ऐन मोरीच्या जागेवरती भीत घेतलेली.
दाखवा आपण नंतर. हा बोला. हा बर
हा, त्याचे वर केटीवरच हे पाहिजे बुवा, स्वरूप पाहिजे. हा.
बर, आता आता यांच्या समस्या काय आहेत आपण त्यांना तुम्हाला तुम्ही दाखवूनच देतो. या इकडे, या इकडे, इकडे या इकडे दाखवून देतो, या इकडे कॅमेरामॅन हे दाखवा. तर यांना इथून ते ह्या मंदिरापर्यंत, एक मिनिट, ह्या ह्या इथपर्यंत त्यांना मी दाखवतोय त्यांना, म्हणजे त्यांना आहे ना ह्या गावकऱ्यांनी हे काम काय रुकवलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोय. तिथून ते इथपर्यंत त्यांना हे संरक्षणची भिंत पाहिजे आणि जोपर्यंत ते भिंत बांधून देणार नाहीयेत तोपर्यंत ते काम चालू होऊ देणार नाहीयेत, हे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे इथं सुद्धा जुनी म्हणजे इथं जुनी भिंत होती ह्या ठिकाणी होत्या पूर्वी अगोदर, तर ते भिंत पाडली गेलेली आहे. परत आम्हाला ही भिंत बांधून दिली पाहिजे, त्याच्यानंतरच आम्ही हे पुढचं काम चालू. आता हे तुम्हाला हे कॉन्क्रीट करून हा बनवलेला पूल बनवलेला आहे. अशाच पद्धतीने हे सुद्धा कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, कारण जर कॉन्क्रिटीकरण केलं नाहीये तर पावसाळ्यामध्ये हे पूर्ण वाहून चाललं जाईल. आणि गावकऱ्यांचं म्हणणं असं की कॉन्क्रिटीकरण जोपर्यंत होऊ म्हणजे करणार नाहीयेत तोपर्यंत आम्ही हे पुढचं काम त्यांना होऊ देणार नाहीये.
हा, एस एस पाटील कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे म्हणजे व्यवस्थितच असेल बुवा.
नानाचं काम आहे माझ्या हिशोबाने काम होईल.
त्याच्यामुळे आजपर्यंत एकही कोणी तिथे गावाकरी गेला नाही बुवा. म्हणजे महाराष्ट्रभर नाव असलेल्या माणसाचं काम आहे बुवा, त्याच्यामुळे कोणीच तिथे काम अडवायला गेलं नाही. पण या कामामुळे असं गावकऱ्यांना हा पवित्रा घ्यावा लागला.
बरं, तुम्हाला हे जबाबदार कोण व्यक्ती आहे, तुम्हाला कोण वाटते जबाबदार हे सगळं?
जबाबदारी इंजिनियर सगळं त्यांनी व्यवस्थित एस्टिमेट जर दिला असतं तर कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी सुद्धा व्यवस्थित काम करून दिलं असतं बुवा. तर त्यांनी असं कोणत्या हिशोबात एस्टिमेट काढलंय ते त्यांनी बघावं आणि आमचं काम व्यवस्थित मार्गी लावून द्यावं.
गावकऱ्याचं म्हणणं असं आहे की कोणीही काम कॉन्ट्रॅक्टर कोणीही असो, इंजिनियर कोणीही असो, पण इथे जे पहिलं काम जे पक्क होतं, जे चांगलं होतं त्याच पद्धतीने काम झालं पाहिजे. आणि उद्या हे जे मुरुम टाकलेलं आहे हे वाहून गेलं नाही पाहिजे आणि गावकऱ्यांना ह्याचा त्रास झाला नाही पाहिजे, गावात पाणी घुसलं नाही पाहिजे. पूर्ण हे गावकऱ्यांनी का, काम थांबवून दिलेलं आहे. कारण जोपर्यंत ते संरक्षण भिंत बांधणार नाहीयेत तोपर्यंत तोपर्यंत हे काम चालू होऊ देणार नाही. ते तुम्ही दाखवून द्या, हे हे, हे काम थांबवलेलं आहे त्यांचं.
तर हे नदी सरळ होती, आ- आज इकडे इकडे सरळ जात होती. हा पूल तिकडे न जाता दोन मोऱ्या कधी इकडे राहिल्या असत्या.
बरोबर
ते बारीक पाईप टाकायचे काम नव्हते.
बरोबर
त्या दोन मोऱ्या तिकडे घातल्यामुळे तुम्हाला आता पुढे दाखवतो, पूर्ण गावातून पाणी आलं यावेळेस आमच्या.
बरोबर
हे आम्ही मान्य करतो ढगफुटी झाली, जास्त पाऊस झाला, पण इतकं मध्ये गावात पाणी जाऊ शकत नव्हतं. कारण या पुलामुळे काय केटीवेरचं स्वरूप आलं गावाला, जसं काही केटीवेर तयार झाला असं झालं.
बरोबर बरोबर
तुम्ही पाहू बघू शकता. आम्ही इंजिनियरला मी हात जोडून विनंती केली, साहेब तुम्ही आमच्या गावात कमीत कमी असा स्लूप करून द्या.
बरोबर.
ते म्हणे आमच्या एस्टिमेटच्या बाहेर झालं, आम्ही कर, काम करू शकत नाही.
जो भी
गाड्या पहिल्या जातात तिथे कपाशी गाड्या आता या बा कपाशी ते व्यापाऱ्याच्या मागे शेतकरी पाच रुपयासाठी दोन दिवस फिरतो, पाच रुपये वाढवासाठी. ज्या टायमाला कापूस दिला जातो आणि तिथे ट- गाडी जाणार नाही मालाची ट्रक, तर त्यानंतर वाहतूक मागली तर डायरेक्ट पंधरा वीस रुपये क्विंटल मागे कापून घेत होतो वाहतूक करायला. आणि सगळे शेतकरी वर्ग तुम्ही एक वेळेस पाहू बघू शकता. चला.
सरळ सरळ यांचं म्हणणं की खरोखर पाणी मोऱ्या ह्या साईडला टाकला पाहिजे होत्या, त्यांनी तसं न करता त्यांनी त्या पलीकडच्या साईडला टाकलेलं आहे. पण त्यांचा रोष आहे इंजिनियरवर, जो बी कोणी एस्टिमेट काढला असेल तो गलत काढलेला आहे. आणि खरोखरच आहे, सरळ जर नदी असेल तर तिकडे मोरा टाकायची गरज नाही, सरळ इथं टाकायला पाहिजे होत्या. हे जर इथं एवढी भिंत झाली ना तर हे इकडलं जे रस्ता आहे ते वाहून जाणार नाहीये आणि संरक्षण त्यांना भिंत पाहिजे, त्यामुळे ते वरचं काम थांबवलेलं आहे.
आणि सर भर
आता ही मोरी आहे पहिली, पहिली मोरी आहे आणि हे दुसरी, बरोबर. गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की हे दोन मोरी इकडे करण्यापेक्षा हे इकडे तुम्ही हे दाखवा, इकडे इकडे काही संबंध नाही, इकडे काय गाव आहे, बरोबर, हे साईडला गाव आहे, बरोबर, त्याच्यामुळे यांना इकडे हे दोन मोरीचं काही गरज नव्हती, बरोबर. इकडे दाखवा आता. आणि हेच हेच दोन मोरी ते सरळ ते पलीकडचे दिसते ना तुम्हाला, ते ते पलीकडे, तर त्या साईडला जरी वाढवलं असतं, कारण ही नदी आहे ना, सरळ त्या साईडला नदी दाखवून द्या, त्यांना दाखवून द्या.
त्या साईडला नदी आहे सरळ सरळ आणि बरोबर इकडे दाखवा, ते नदी आहे आणि ते सरळ पाणी बघा, म्हणजे इ- इकडे याच इकडे याचा काही संबंध नाही पाण्याचा, सरळ प्रवाह तिकडे आहे आणि पाणी सरळ त्या त्या साईडला जाणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे दोन मोरीच इकडे गरज नसताना त्यांनी इकडं बांधलं गेलं, चुकीचं केलं गेलं, इंजिनिअरची गलती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता हे रोड त्या शेत म्हणजे या गावकऱ्यांना काय इथून अडवलेलं आहे, इथपर्यंत आलेलं आहे, हे काम होऊ देत नाहीयेत ते. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत हे संरक्षण भिंत बांधू बांधणार नाहीयेत तोपर्यंत हे आम्ही काम होऊ देणार नाहीये. कारण ज्यावेळेस पाऊस येईल, जे बी काही असेल हे सगळं ढसळून वाहून चाललं जाईल आणि संरक्षण त्यांना अं, बांधण्याची गरज आहे. तर इथं जो बी इंजिनियर असेल त्यांनी इथं यावं आणि गावकऱ्यांच्या जे काही समस्या असेल त्यांनी इथून जागेवर सोडवावं.
आणि आम्ही आरोग्यदूत न्यूजच्या माध्यमातून त्यांचा हा आवाज शासनापर्यंत पोहोचवत आहोत. मी नरसिंग भोरे, Aarogyadoot News साठी ही सर्व माहिती, निरीक्षण आणि मते आम्ही जागेवर जाऊन ग्रामस्थांच्या प्रत्यक्ष सांगण्यातून तुमच्यापर्यंत पोहोचवली आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की शासनाने याची चौकशी केली पाहिजे तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमचा आवाजच प्रशासनाला जागे करू शकतो. धन्यवाद.